अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे वक्तव्य चर्चेत. निवडणूक लढवण्यासाठी पैसे नसल्याने निवडणूक नाकारली. देशाच्या अर्थमंत्री सीतारामन यांचे महत्त्वपूर्ण वक्तव्य. काँग्रेसचे नेते सुधीर केदार यांची विरोधकांना थेट फासावर लटकवण्याची भाषा. सुधीर केदारांवरती वार केला तर त्याला फाशी द्यायची, सोडायचं नाही. सभेमध्ये सुधीर केदारांची धमकी. धमकीचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल. खासदार नवनीत राणांना तिकीट देणे ही भाजपची लाचारी. काहीही झालं तरी मी राणांचा प्रचार करणार नाही, बच्चू कडूंची रोखठोक भूमिका. आज दुपारी चार वाजता महाविकास आघाडीची हॉटेल ट्रायडंटवर महत्त्वपूर्ण बैठक. बैठकीला शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते नाना पटोले राहणार उपस्थित. शिवसेनेच्या लोकसभा उमेदवारांची आठ जागांची यादी आज होणार जाहीर. काल रात्री वर्षा या शासकीय निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय झाल्याची शक्यता. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत खासदार नवनीत राणा यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. हनुमानाची मूर्ती देत नवनीत राणा यांचा भाजपमध्ये स्वागत. माझे विचार कधीही वेगळे नव्हते. देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळेंचा मला नेहमी पाठिंबा होता. आम्ही जरी विरोधात होतो तरीही नेहमी भाजपासोबत होतो. राणा यांचे पक्षप्रवेशादरम्यान वक्तव्य. खासदार नवनीत राणा यांना भाजपकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेस उमेदवार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया देत राणांना उमेदवारी मिळाल्यानंतर माझा विजयाचा मार्ग मोकळा झाला. येणारी निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी होईल व यामध्ये जनशक्तीचा नक्की विजय होईल, अशी ठाम प्रतिक्रिया यावेळी आमदार बळवंत वानखडे यांनी दिलेली आहे. निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. चार एप्रिलपर्यंत भरता येणार उमेदवारी अर्ज. पहिल्या टप्प्यातील पाच जागांसाठी दोनशे एकोणतीस उमेदवारी अर्ज दाखल. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.